MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेतकरी नेते देवराव धांडे यांचा अपघात, पत्नी जागीच ठार. ब्राह्मणी फाटा येथे कोळशाच्या ट्रकने चिरडले. पत्नीसोबत दुचाकीवर जात असलेले शेतकरी नेते यांच्या दुचाकीचा ब्राह्मणी फाटा येथे अपघात झाला. त्यांच्या दुचाकीने उभ्या असलेल्या एका कारला मागून धडक दिली. यात देवराव धांडे हे रस्त्याच्या बाजूला पडले, तर दुचाकीवर मागे बसलेली त्यांची पत्नी मालन देवराव धांडे ह्या रस्त्यावर पडल्या. दरम्यान निळापूर मार्गे येणाऱ्या कोळशाचा ट्रक मालन धांडे हिच्या अंगावरून गेला, त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झालाय. वणी घुग्घुस मार्गावर निळापूर ब्राह्मणी फाटा येथे सोमवारी सायंकाळी सहा वाजता दरम्यान हा भीषण अपघात घडला. अपघाताची माहिती होताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी देवराव धांडे यांना रुग्णालयात पाठवले. मात्र परिस्थिती गंभीर असल्याने त्यांना चंद्रपूर येथे रेफर करण्यात आल्याची माहिती आहे. दुचाकीला धडक देऊन कोळसा भरलेला ट्रक चालकाने घटनास्थळावरून पळ काढला, मात्र टोल नाक्याजवळ त्याला पकडण्यात आल्याची माहिती आहे.